Star Pravah वाहिनीवर kajalmaya ही नवीन मालिका सुरू होत आहे. या मालिकेत akshay kelkar हा मुख्य भूमिकेत आहे, तर Ruchi jail आणि वैष्णवी कल्याणकर या दोन अभिनेत्री मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. kajalmaya या मालिकेत प्रेक्षकांना चेटकीण वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिणीची गोष्ट पाहायला मिळेल. तिला चिरतारुण्याचं वरदान आहे. रूपानं सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. या चेटकिणीची भूमिका मालिकेत Ruchi jail साकारणार आहे. kajalmaya ही हॉरर व रहस्यमय मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये आरुषला म्हणजेच akshay kelkarला एका मुलीचा भास होत असल्याचं पाहायला मिळतं. ती मुलगी दुसरी तिसरी कुणी नसून पर्णिका चेटकीणच असते. मात्र दरवेळेला वैष्णवी त्याला या कठीण प्रसंगातून बाहेर काढत असल्याचं प्रोमोमध्ये सांगण्यात आलं आहे. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 11 वाजता आपल्या भेटीला येत आहे. पण सध्या या स्लॉटला Aboli ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे kajalmaya सुरू होण्यापूर्वी Aboli ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. तसेच TRPच्या बाबतीतही Aboli खालच्या लेवलला आहे. त्यामुळे Aboli ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की दुपारच्या वेळेत Aboli ही मालिका प्रसारित केली जाणार हे आपण नक्की पाहूच.